वटपौर्णिमेच्या आदल्या रात्री आली स्वप्नात ती. वटपौर्णिमेच्या आदल्या रात्री आली स्वप्नात ती. तीच हो सावित्री, जिच्या नावाने सुरू झाली वटपौर्णिमा आणि सोबतच समाजाला मिळालं एक मोजमाप स्त्रीचं पातिव्रत्य मोजायला. म्हणाली, हातात बांगडी नाही, कपाळाला कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, पायात जोडवी नाहीत, अशी कशी ग तू सावित्री? व्रत नाही, उपवास नाही, पूजा नाही, देवाकडे मागणंही नाही, नवऱ्याच्या पाया पडणं नाही, अशी कशी ग तू सावित्री? अरे तुरे नवऱ्याला म्हणणार, त्याच्या शब्दाला विरोध करणार, मागे मागे चालायचं सोडून त्याच्या तुला तुझी वाट हवी असणार. पती परमेश्वर असतो याची तुम्हाला जाणच नाही, अशी कशी ग तू सावित्री? मी शांतपणे ऐकत होते. तसं रोजच ऐकते, पण आज हिनंही बोलावं. मग मात्र राहावलं नाही. मी म्हटलं, हे सगळं केल्यानंच सावित्री होता येतं का ग बाई? तुझा काळ वेगळा, त्यावेळेच्या जबाबदाऱ्या वेगळ्या, तेव्हा जमत असेल सारं काही. आजच्या माझ्या आयुष्यात डोकावून पहा जरा, मग तूच सांग मी सावित्री आहे की नाही? आजच्या जमान्यात महागाई वाढली इतकी, एकटा नवरा कमावून आणेल किती? मुलांची शिक्षण, आई-वडिलांची आजारपण, भविष्याला हवी थोड्या बचतीची शिदोरी. झालंच तर चांगलं घर, छोटीशी गाडी, दोन चार दागिने आणि सहलीची हौस थोडी. इतकं कसं झेपेल ग त्याला? मग नोकरी करावीच लागते मला. इतकं कसं झेपेल ग त्याला? मग नोकरी करावी लागतेच मला. तसा त्याचा काही हट्ट नसतोच, त्याचा तसा काही हट्ट नसतोच, पण मग माझ्याशिवाय हक्काचं दुसरं कोण उरतं? शिक्षण घेतलं, बाहेर पडले, अनुभव घेतले म्हणून त्याच्या कामाचं प्रेशर समजून घेऊ शकते. शिक्षण घेतलं, बाहेर पडले, अनुभव घेतले म्हणून त्याच्या कामाचं प्रेशर समजून घेऊ शकते. आली अडचण कुठेही तरी खांद्याला खांदा लावून लढू शकते. वेळेला बडबड करीन त्याला, वेळेला बडबड करीन त्याला, खोलात पाय बुडताना, पण मीच देते ना ग हात त्याला खचलेला असताना.
चुकला तर आईच्या मायेने कान पिळते, चुकला तर आईच्या मायेने कान पिळते, मैत्रीण बनून त्याच्यासोबत हसते रडते. आता हे सगळं करताना नाही जमत मला तुझ्यासारखं वागायला, आता हे सगळं करताना नाही जमत मला तुझ्यासारखं वागायला, सगळेच सोपस्कार पार पाडायला. दमछाक होते हे सगळं घरचं बाहेरचं करून माझ्या सत्यवानासोबत खंबीर उभं राहायला. मग तूच सांग आता, या काळात आणखी काय करू मी त्याचं आयुष्य वाढवायला? दमछाक होते हे सगळं घरचं बाहेरचं करून माझ्या सत्यवानासोबत खंबीर उभं राहायला. तूच सांग आता, मग आणखी काय करू या काळात त्याचं आयुष्य वाढवायला? आता मात्र ती गप्प होती, माझ्या बोलण्यावर विचार करत होती. म्हणाली, खरंच ग, हे लक्षातच आलं नाही माझ्या. काळ बदलेल, जबाबदाऱ्या बदलतील, बदलतील जरी रूप वरवरची स्त्रीची, तरी तिच्या आतली सावित्री मात्र कायम तशीच राहील, तरी तिच्या आतली सावित्री मात्र कायम तशीच राहील.